पक्षाच्या सर्व वरिष्ठ नेत्यांनी सर्व बाजूचा विचार करत हा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. आमच्यासमोर दहा नावं होती, पक्षाकडे दहा जणांनी उमेदवारी राज्यसभेची मिळावी अशा बाईचा विनंती त्या ठिकाणी केलेली होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे उद्या राज्यसभेच्यासाठी आम्ही praful patel यांची निवड केलेली आहे आणि praful patel हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उद्या अधिकृत उमेदवार त्या ठिकाणी असतील.
praful patel यांची खरं तर टर्म बाकी होती, तरी देखील praful patel यांचं नाव
काही काही तांत्रिक बाबीचा विचार करत पक्षाच्या कोर ग्रुपने तो निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. ते निर्वाचित झाल्याच्या नंतर त्यांची जागा ताबडतोब रिक्त होईल आणि ती जागा रिक्त झाल्याच्या नंतर मे महिन्यामध्ये आसपास निवडणूक लागेल, त्यावेळेला इतर नामांचा विचार त्यावेळेला आम्ही करणार आहोत.
सर, चर्चा एकाच नावाची होती की आणखी काही नाव?
खरं तर प्रफुल्ल पटेल यांच्याबद्दल अपात्रतेची कारवाईची अपात्रतेची कारवाई त्यांच्या संदर्भात राज्यसभेत सुरू होती आणि पक्ष आणि चिन्ह आपल्याला मिळालं असताना खरं तर टर्म त्यांची जी आहे ती पूर्ण जाणं पण अपेक्षित असताना हा एक अचानक निर्णय घेण्यात आला.
आम्ही जो म्हटलं तो संबंध तांत्रिक बाबीचा विचार करत या संदर्भामध्ये कोर ग्रुपमध्ये आम्ही बसून हा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि त्याच्यामुळे ते शंभर टक्के त्या ठिकाणी निर्वाचित होणार आहेत. ते निर्वाचित झाल्याच्यानंतर त्यांचा काही दिवसातच किंवा ते निवडार्ची झाल्यानंतर ताबडतोब त्या ठिकाणी राजीनामा देतील आणि मग ती जी काय पोटनिवडणूक लागेल ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लढवेल. त्याच्यासाठी जी संमती भारतीय जनता पक्षाची आणि आदरणीय शिंदे साहेबांची घ्यायची आहे ती सुद्धा आम्ही त्या ठिकाणी घेतलेली आहे.
उद्या किती वाजता उमेदवारी अर्ज भरला जाईल, कोण कोण असणार आहे?
उद्या आम्ही दुपारी साडेबारा एकच्या आसपास त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरणार. पक्षाच्या सर्व वरिष्ठ नेत्यांनी सर्व बाजूचा विचार करत हा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. आमच्यासमोर दहा नावं होती, पक्षाकडे दहा जणांनी उमेदवारी राज्यसभेची मिळावी अशा बाईचा विनंती त्या ठिकाणी केलेली होती, परंतु या सर्वच गोष्टीचा सारासार विचार करत पक्षाने हा निर्णय घेतलेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.